आणि त्याच्यात टाकू आपण शेंगदाणे, जिरं आणि लसूण कुटून घेतलेलं आहे, म्हणजे मिक्सरला फिरून घेतलेले आहे ते कुट्टा. आणि जिरं थोडं टाकते मी, कारण की आपण असं पण जिरं टाकतो त्याच्यामुळं. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे सोमवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर घरातले सर्व कामं आवरून घेतले मी आणि आता बनवते मी कांद्याची पात. तर कांद्याची पातची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि बाहेरून इतका आवाज येतोय, बोलायला डिस्टर्ब होतोय. तर सर्व आवरून झालेलं आहे, माझे भांडे कुंडे सर्व आवरून झालेले आहे. लाडू भरायचे बाकी माझे, ते लाडू भरून घेणार पहिले आणि मग कांद्याची पात बनवणार मी. तर मी आहे ना हे सर्व लाडू डब्यात भरून घेते आता आणि मस्त रात्रभर मुरून गेले ते ना, त्याच्यामुळे पूर्ण आता डब्यात भरून घेते. तर मी ना भाजीची पूर्ण तयारी करून घेतलेली आहे आणि वेळ लागतो त्याच्यामुळे म्हटलं पहिले तयारी करून घेते. आणि शेंगदाण्याचा कुट्टा सुद्धा संपलेला होता, तो सुद्धा मी करून ठेवलेला आहे. लाडू भरले आणि घरात इतके कामं होते ना, भरपूर कामं होते आणि केळी पिकून गेलेल्या होत्या, तर ते त्यांना म्हटलं ते केळी सर्व केळी खाली घेऊन या. तर ते केळी घेऊन आले, तुम्हाला दाखवते. इतके छान पिकून गेले ना मस्त. तेल टाकते मी पहिले आणि आपल्याला जास्त पातळ बनवायची नाहीये, तेल टाकून घेते. आणि सकाळी मुलांना मी दिली होती फ्लावर, बटाटा, गाजरची भाजी मिक्स करून कुकरला लावली होती मी, कांदा टमाटा घालून, जिरं आपलं तडतडून झालं. आणि मी मुंगाची डाळ ना 5-10 मिनटं होऊन गेले भिजू घातलेली होती, मुंगाची डाळ भिजू घातलेली. आणि कांद्याची पात बारीक चिरून चांगली 2-3 पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि 2-3 पाण्याने धुवायचीच तिला, कारण की ना तिचा तिखटपणा लगेच चालला जातो मग. आणि अशीच जर टाकली तर मग तिचा वास येतो, त्याच्यामुळे मी तेल पण आपलं टाकलेलं.
आणि मी ना कांद्या सगळं चिरलेली आहे कांद्याची पात ना. आपले पुढचे कांदे राहतात ना ते बारीक बारीकच होते आणि इतकी छान कांद्याची पात भेटली होती मला कवळी, तर मी पूर्ण चिरून टाकलेली आहे. आणि त्याच्यात लगेच मुगाची डाळ टाकून द्यायची आपल्याला. तिखट टाकते मी. मीठ टाकते आणि सिंपल अशी कांद्याची पात इतकी छान लागते ना. आणि त्याच्यात टाकू आपण शेंगदाणे, जिरं आणि लसूण कुटून घेतलेलं आहे, म्हणजे मिक्सरला फिरून घेतलेले ते कुट्टा. आणि जिरं थोडं टाकते मी, कारण की आपण असं पण जिरं टाकतो त्याच्यामुळं. आणि पहिलेच पाणी टाकू नका, कांद्याच्या पातचं आहे ना इतकं पाणी सुटतं, खूपच पाणी सुटतं. आणि आपण तिला आता मस्त वाफवून घेऊ, जेणेकरून आपली मुंगाची डाळ पण शिजेल आणि कांद्याची पात पण शिजेल. तर गॅस कमी करते मी आणि झाकण ठेवते. गॅस कमी करून झाकण ठेवते. झाली ना पटकन भाजी, तर 5 मिनिटात फक्त आपण तयारी जर करून ठेवली ना भाजी पटकन होते. आणि मला बनवायची आता कढी, आणि कढीची पण लगेच पटापट तयारी करून घेते मी. याच्यातलाच कुट्टा घेते मी आता शेंगदाण्याचा. आणि लसूण इतका महाग झालाय, खूप महाग झालाय लसूण, आणि थोडा थोडा यूज करावा लागतोय त्याला. पण जी लागणारी वस्तू ती लागतेच, असं नाहीये आपण किती काटकसर करा, पण थोडीशी कढी करून घेते आणि भात लावणार मी. चपात्या झाल्या माझ्या, चपात्या मी पहिलेच करून घेतल्या होत्या. आणि आज मी ना राऊंड मारायला जाते. मी सकाळी राऊंड मारून आली आणि फ्रेश झाली, लगेच चपात्या वगैरे करून घेतल्या मी सर्व कामावरून. आता फक्त भाज्याच राहिल्या आणि भात लावायचा आहे. कढी झाली की लगेच भात लावणार. आणि 1 वाजून गेला आता. त्याच्यात घेते हिरवी मिरची, कोथिंबीर, आणि जिरं. आणि दही इतकं छान झालेलं आहे ना, हे बघा. अजिबात त्याच्यात पाणी नाही. घरचं दही तर घरचंच दही राहतं आणि मी घरच्या दहीची कढी बनवते. कधीतरी काही अर्जंट राहिलं तेव्हाच ताक आणते, नाही तर मग घरीच बनवते. कढीपत्ता टाकला मी. तर मी ना मिक्सरला फिरवून घेते. तर मी एका साईडला कढी सुद्धा करून घेते.
तर दही बघा, दही टाकून घेते मी पहिले. खूपच आंबट आहे. बेसन पीठ टाकलं मी. कांद्याची पात इतकी छान झाली ना. पाणी टाकायची सुद्धा अजिबात गरज नाही पडली आणि मस्त झाली. त्याच्यात टाकू कोथिंबीर. कांद्याची पात साईडला मी काढून घेतली आहे. यांना देते मी जेवण आणि कढी तर काही खाणार नाही ते. सकाळची भाजी पण पडलेली आहे, आता ती भाजी पण देते. आणि इकडे कढी, कढी मुलांसाठीच बनवते मी आणि हे भाजी आमच्यासाठी. तर आम्ही पहिले आता जेवण करून घेतो आणि स्कूलमधून येताना मुलांना 3 वाजून जातात, त्याच्यामुळे म्हटलं आता आपण जेवण करून घेऊ आणि त्यांच्यासाठी नुसता थोडासा भात लावायचा राहील तर आणि मग आवरणार मी. भरपूर कामं बाकी, तरी माझा किचन ओटा क्लीन करायचा आहे. आणि भाजीचा इतका छान वास सुटला आहे, असं वाटतंय मला केव्हा मी जेवायला बसणार आणि केव्हा यांना देते. तर हे बघ. तर मी चालली राऊंड मारायला, गुड्या राणी पण येते माझ्यासोबत आणि बऱ्याच दिवसापासून मी राऊंड मारायला गेलेलीच नाहीये. घरी आली मी आणि कढी पण पडलेली आहे, सकाळची भाजी पडलेली आहे, 2 चपात्या पडल्या आहे. लावला मी भात, आता भात लावून दिला, भात पण झाला. इथं ठेवलं दूध गरम आणि कढी पडलेली आहे. मुलांना पण आवडते, मी थोडीशी एक्स्ट्राच बनवली होती, म्हटलं संध्याकाळी पण होऊन जाईल त्याच्यासाठी. आणि भाजी पडलेली आहे इथं, तर याच्यावरती आमचं होऊन जाईल आता जेवण. आणि दळून आणलं.
दळणसुद्धा दळून आणलं. आता सकाळी भरणार, गरम गरम आहे, त्याच्यामुळं आता काही भरत नाही मी. व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.